Good morning. तर आज आपण बघणार आहे, तर जे पोरं नवीन नवीन रनिंग चालू करते, बिगनर असते, तर त्यांनी रनिंग कशी करायची तर हे आज सांगणार आहे. पोरं काय करते, नवीन नवीन रनिंग करते, पहिल्या स्टार्टिंगला सोळाशे मारते, आधीच वर्कआउट जास्त करते, त्याच्यामुळं हप्त्यानंतर बॉडी पेन होती, त्याच्यानंतर वर्कआउट सोडून देते. तर मग हे रुटीन कसं करायचं, नवीन बिगनर लोक येते त्यांनी रनिंग कशी चालू करायची हे आज आपण सांगणार आहे. तर त्यातली पहिली गोष्ट आहे, जेव्हा आपण नवीन नवीन रनिंग चालू करतो त्या टायमाला एक ते दीड किलोमीटर वॉकिंग नाही तर एकदम स्लो रनिंग एक हप्ता कंटिन्यू करायची. ह्याने काय होतं, तुमच्या बॉडीला पण सवय लागते हळूहळू आणि तुम्हाला पण कंटिन्युटी यायची सवय लागते, तुम्हाला पण प्रॅक्टिस होऊन जाते. ही गोष्ट नक्की करा. आणि हप्ता ते दोन हप्ता वर्कआउट करायचा नाही, फक्त स्ट्रेचिंग करायची, नॉर्मल जॉगिंग करायची, बस. हप्ता दोन हप्ता हेच करायचं, यांनी तुमच्या बॉडीला सवय लागते. मग नंतर हप्त्यानंतर तुम्ही वर्कआउट चालू करू शकता. पण वर्कआउट पण थोडा थोडा स्लो स्लो, पहिले दोन सेट मग चार सेट, जसं जसं तुमचं स्टॅमिना राहील तसं तसं तुम्ही स्टेप वाढू शकता. तर आणि प अजून एक मेन गोष्ट, शूज. शूज भारी क्वालिटीचा लागतो कधी पण रनिंग करायच्या टायमाला. तुम्ही नॉर्मल लोकल शूज घेशान आणि लोकल पळशान तर काही मतलब येणार नाही, ते इंजुरी ते होणार आहे. त्याच्यामुळं शू शूज मेन ब्रँडेड लागतो, ते हजार ते पंधराशे रुपयेपर्यंत भारीतलं भारी शूज भेटून जातो. तर ह्या दोन तीन गोष्टी नक्की फॉलो करा.